मला गणित लिहून दे ना.
का बरं तुला येत नाही का?
हातच्याची वाटतं नाही.
हात त्याचं नाही ते मायनस आहे.
दाखव मी तुला मग शिकवले.
तुम्हाला शिकवलंय का नाही?
पण तुला एक करून दाखवतो. आपण हे 5 आणि 5 10, इकडे 0 आला, एक हातच्या इकडे दिला.
चुकीचं आहे, असं नाही सोडवते. तुला अजून येतच नाही म्हणजे.
मला दे ना सोडून मग.
कधी तू डायरेक्ट उलटा गुन्हाकार करू राहिले, इकडून करायचं राहतो. 4 आणि 6 किती होता?
4 आणि 6 12, नाही 11 11.
6 4 10 होते. अरे आरव, तू आहे ना अजून तिसरीलाच आहे, पाचवीला गेल्यावर तुला गुणाकार आणि सगळे गणित समजते.
मला डिवायडेशनची येत नाही, बाकी सगळे येत्या.
एवढा वेळ का लागला रे तुला?
माझ्या शाळेमध्ये ना डॅन्स होता आज.
होता आमच्या शाळेत लवकर राहत नाही बेटा.
हा,
तुमच्या शाळेत लवकर यावेळेस आहे ना?
आता मला एकदम डेंजर डेंजर व्यायाम करायला लावला होता. तिथे मम्मीने स्वयंपाक केला का? आज सकाळची शाळा होती, याच्यामुळं मी जेवून नव्हतं गेलो. चहा बी प्यायला नाही सकाळचा.
हा का? मम्मीला मी सांगितलंय पोहे बनवला, मम्मी पोहे बनवू राहिली.
हा, जाऊन पाहायचं.
हा मम्मी, मम्मी काय करते?
काय ग?
झाले का पोहे बनवून?
हे काय हो राहिले ना, फोडणी देऊ राहिले मिरच्यांना, शेंगदाणे टाकू.
भूक लागली मला, लवकर बनव ना ग पोहे.
हा 5 मिनिटं थांब, आता कांदा करतो. गुड्डी एवढे डबे ठेवू का तिथं?
ते मिठाचं
दर जिऱ्याचं पण ठेव. आरव कधी आला शाळेतून?
आत्ताच आलो.
कसं गेला दिवस?
चांगला काही शिकवलं बी नाही.
हा हा का?
हा,
आज शनिवारचं काय शिकवणार आहे?
आज योगा केला, रनिंग केली, डॅन्स केला.
हा का? एवढं काय ते शिकवलं म्हणे, काहीच नाही शिकवलं.
अरे मम्मी त्याचं राहू दे, आधी तू पोहे बनव, मला भूक लागली.
तुला पण भूक लागली का रे? आरव?
हा.
झाले 2च मिनिटं द्या. ते पोहे भिजायला टाइम लागतो दीदी, समजत जा. तुला लगेच आबी चाबी पाहिजे.
मला भूक लागली ना मग.
दीदी, तुला असं आवडत आहे ना साधवालं?
एखाद्या वेळेस बनवून ठेवलं तर खात नाही, आणि आता बघ नुसती पोहे पोहे कर राहिली.
मग तू कधी कधी पोहे कडक बनवती, कधी कधी नरम बनवती. आम्हाला कडक पोहे आवडतं का रे आरव?
हा मग दम काढायचा, मग चवदार खाणं खायचं आहे ना, मग त्याला दम काढायचा थोडासा.
मला दे ना थोडस ते.
कच्चे पोहे खातो का?
आणि दीदीला
पोटात दुखा ना.
कुठे?
काय आवडतं का ते? असे भिजल पोहे आवडते पोरायला. झालं आता मस्तपैकी पोहे तयार झाले होते.
असे.
आज का बरं कुठे तुला जास्त भूक लागली दीदी?
मी काल रात्री जेवले नव्हते म्हणून मला आज लय भूक लागली.
का बरं नव्हते जेवले?
पाव कमी होते ना, काल आपण पावभाजी बनवली होती.
तू कमी जेवली का?
हा.
अर्पिता
काय ग मम्मी?
ऐक ना, आता पोहे गरम होऊन राहिले तर तू लिंबू तोडून आण.
हा.
हा, पोह्याबरोबर लिंबू चांगला लागत आहे.
किती आणू? आपण किती आणू?
एकच आणता तुमच्या पुरतं.
चल
पोह्यासंग लिंबू असला का भारी लागत पोहे.
काठी पाहिजे घे.
आधी लिंबाचा सापड मग काठी तोडू आपण. इथं दिसना. अरे तेव्हा तिथं आहे पाय, तेव्हा तिथं दिसलं का?
नाही दिसलं मला.
अरे तिथं आहे पाय, हे बाय बाय इथं थांबा, खाली पडते बरं का, तू कॅच घे बरं का. तिकडे जायचं, तिकडे घे.
हा
पडलं का?
नाही, थांब मी तोडितो. मी थांब ना, मी वरती जातो.
अरे काटे टोचत आहे डेंजर.
मी वरती जातो.
अरे नको चढू वरती, तिथं साडा आहे. अरे खाली उतर ना, साडा आहे तिथं.
अरे घाबरू नको ना ग.
जाऊ दे, तुला खरं सांगत होतो.
कुठे दाखव दीदी, कुठे आहे ग?
या काय आओ काटे
मला काठी दे ना, मी तोडितो बरोबर.
पडलं होतं ना, कुठे गेलं रे? धर बरं तू तोड.
दाखव.
अरे आरव नीट लाव ना निशाणा.
हा थांब,
हा असं वड तिकडं, वड इकडं माझ्या.
मम्मीने एक सांगितले ना, त्याच्याऐवजी दोन घेऊ.
हा आणि आपण लिंबू सरबत पण बनवू.
कुठे आहे ग आता? हा इकडं तुटव आलंय.
तोड आजचे दिवस तोडतो का नाही तू?
कुठलं का?
हा पडलं पाय. अरे बापरे, इथं लय काटे आहे.
कुठं पडलं?
लिंबू कमी आणि आवळा जास्त वाटत आहे. चल उतर खाली, चल लवकर. हळू.
ती काठी तिकडे होती, तिकडे ठेवून दे.
असं कसं लिंबू आहे रे आरवली?
आवळ वाटतंय ना?
मम्मी अबे आम्ही एक लिंबू आणला.
आणलं का?
हे बाय, ए हा लिंबू पाय ना कसं दिसतोय.
आवळ.
<laughs> छोटं वालं आहे ना, बुटका लिंबू आहे.
आवळा दिसतोय आवळा.
हा छान आहे पण लिंबू पिकला ते.
झालं का पोहे?
हो झाले, एकच देते लगेच.
दे ना मग लवकर.
मम्मी, होय होय मम्मी, आम्हाला सापडत नव्हतं तर कसं तरी सापडलंय लिंबू.
काय हो का?
हा.
संपले का आता झाडावरचे लिंबू?
हा
नाही, हाय थोडे थोडे, छोटेले छोटाले.
नीट धर, थांब दीदी कधी दीदी धर, हे नीट पकड, बाहेर जा, बाहेर जाऊन खावा.
म्हणजे उगाच राहिले आता.
मी आले तर
ठीक आहे, चल रे आरव.
आता हे आवरून घेते थोडंसं. झाले हे पोरांना दिले वाढून, आता खात्या का नाही पोरं पाहते तिकडे जाऊन. कसे झाले का पोहे?
मस्त.
हा छान झाले ना?
मस्त. हा.
हा.
मीठ बीट व्यवस्थित आहे ना?
हा.
बघू बरं मला एक घास. छान झाले का?
मस्त आहे.
खूप चांगलं.
घे ना खायला, घे ना. तुमचं खाऊन झालं का? पप्पाला आवाज द्या, पप्पाला वाढून ठेवलं.
हम्म.
हां खाऊन घ्या पटापटा पटापटा फिनिश करा.
पप्पा कुठे आहे? आरव टेस्ट आहे ना.
हम्म.